दिशा मेहंदी आर्ट. आमच्याकडे simple mehndi, bridal mehndi, Arabian mehndi, दुल्हन मेहंदीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. दिशा ठोंबरे, मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एकोणसत्तर झिरो झिरो नव्याण्णव. भर दुपारी सापाने विटेकरांची चक्क झोप उडविली. विटे शहरात आज सोमवारी नेहमीप्रमाणे आठवडा बाजार भरला होता. त्यातच शहरातील मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या झाडावर भला मोठा साप चढला. बघता बघता हा साप झाडाच्या टोकापर्यंत पोहोचला. त्यातच पोपट आणि कावळ्यांची चांगली किलबिल सुरू झाली. काही वेळातच बग्यांची प्रचंड गर्दी वाढू लागली. बराच वेळ साप आणि पक्ष्यांच्या किलबिलीचा खेळ सुरू होता. काही वेळातच या मुख्य चौकात नागरिकांची चांगलीच गर्दी वाढली आणि सर्वांच्या नजरा मात्र झाडाकडे लागून राहिल्या. हा प्रकार बराच वेळ सुरू होता.